मी बैल तिकडे पाणी पाजले की नाही की ना पावा लागेल. आयला लय डोक्याला ताण, त्या gangaram चं एक पट, घरचा डबल, काय करावा आता का नाही. थोडा आराम करावा वाटत तुम्हाला.
काय हो?
कुठे गेली होती?
गेले होते मळ्यात.
बैलाला पाणी पाजलं की नाही? बैस.
आज आई दमले माणूस. या, या, या. जेवले का?
हा, जेवण झालं झालं.
हा का?
म्हणलं थोडा आराम करावा आता.
मग इथं दारात बसून आराम होतो का?
नाही नाही, आता मधीच जाणार होतो झोपायला, तू आली.
मग अजून ते कुलूपही नाही उघडलं काय?
नाही नाही, उघडायचे.
दार उघडच ठेवलं होतं वाटतंय.
दार उघडत ठेवेल होतं तो, पण मग.
बैल पाणी पाजले, ते रानातलं थोडा चारा होता ते त्यांना टाकून आले आता.
हा ना.
मग काय करावं, डोकं चालत.
ती gangaram काय येतो येतो मला फोन आला होता त्याचा मला.
हम्म.
काय काम आहे काय नाही त्याचं बी मला काही समजाना बुवा. हम्म.
फोन करायचं होतं ना त्याला, डबल बोलून घ्यायचं होतं.
मला तेच आता आराम करायचा होता, म्हणलं आराम करावा का.
हा.
दादा.
हा, आला रे भाऊ.
ए, या या बस.
हा, आलं.
बैस.
आम्ही आता चालू आहे, नेमके बसले येऊन.
हा का?
हो, आता एवढ्यातच आले मी.
हा, मी आता आराम करणार होतो.
हा.
म्हणलं आता आराम करावा थोडं.
मग करायचा होता ना आराम.
आता तू येणार आहे, फोन केला. म्हणलं मग आता येते काय काम आहे आणि काय नाही, मला एकदा काय
काम म्हणजे काय, डोक्याला ताप आहे बाबा.
काय
असं झालंय काय, नसतं लग्न केलं तरी मला परवडलं.
काय तुझी बायको नाची भाऊ, मला तर तिथं आहे ना तोंड पाहूशी वाटत नाही.
काय झालं?
काय झालं?
हा.
लय बेकार आहे.
ते काय म्हणते माहितीये का?
हा.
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 लय नाही म्हणे, कमीत कमी आहे ना 5 एकर तरी माझ्या नावावर लिहून द्या जमीन.
लय बेकार आहे ती.
असं का?
इथं आम्ही भाऊभाऊची अजून वाटणी नाही करत आणि हिच्या का नावावर द्यायची बरं?
हा. अरे देवा, अशी म्हणती.
हा.
हम्म.
हा, नाहीतर मी राहत नाही म्हणते घरात.
पाव.
ह्या आईला लय नालायक आहे ती. मला ती अंदाज आला होता तिचा, ती घरात गल्ली ना येते जाते ना, मी पाहतो ना, ते कायम राहतं तिचं हे करणं, उलट पालट बोलणं, भानगडी लई ऐकतो मी.
आणि ह्या आठवड्यात तिनं काय धरलंय काय माहिती. मी घरात आलो, तिला नाही म्हणलो ना मी ते जमीन बिमीन काही नाव नाही करणार म्हणून.
हा. हा हा.
तर ह्या आठवड्यात आहे ना, नुसतं घरात नाही आलं की तोंडच मुरगडते तिला लगेच ती.
बेकार ती बर का.
आता हे काय भूत भरलं नवीन? जमीन नावावर करायचं अचानक मध्ये कसं काय खोपडीत भरलं तिच्या?
तर वहिनी, मला सांगा, काय नाव करायची गरज आहे?
हा.
काय नावावर करायचं आता?
हा.
नवऱ्याच्या आईने करून देणार आहे ना आपण त्याच्या नावावर.
मग
नाही, पण माझ्या पण काय नाव करायची गरज आहे? आहे ना माझ्या भावाच्या नावावर.
नाही नाही, नको बाबा, तुझ्या तुझ्या नावावर केलं का ताण नाही राज.
नाही नाही, त्याचं काय नाही, माझ्या नावावर नसली तरी चालेल.
मला काय नाही फरक पडत.
पण तिथे काय एवढं काय अटकेल एवढं?
काय माहिती तिच्या काय डोक्यात खोळ भरलंय.
अव ती गावात हिंडती ना, चार चौघांनी दिला असेल तिच्या डोक्यात भरून.
नाही नाही, लय बेकार आहे हो ती.
हा.
मला तर तिच्या नजराला नजर देत नाही मी तिला.
पण वहिनी मला सांग, तिनं काय मागितलं, तिला साडी घ्यायची, हा काय खायला पाहिजे, कधी तिला नाही म्हणलोय का आपण?
हम्म. नाही ना, आपण तिला प्रत्येक गोष्टीला ना लाड केला ना आपण तिचा.
जी म्हणल ती वस्तू तिला पुरवतोय ना.
मग
मग तिला काय कमी आहे तरी?
हा आता त्या दिवशी म्हणली नाही नाही मला आहे ना मस्तपैकी लाखाभराचा तो जो सोनच करायचंय, दिले ना करून.
आता सोन्याचा भाव किती झालाय?
हा मग.
हा, कोणी आता या टायमाला कोणी सोनं करतय का?
लाखाचं सोनं आता. मग आता 1.5 लाखाच्या घरात गेला जवळजवळ सोनं.
मग
हा तरी सुद्धा तिला दिला आपण.
आता जास्तीत जास्त लोक बेंटेक्सच घालू राहिले, तरी यांनी सोनं केलंय गळ्यात.
मग
मग अजून काय पाहिजे तिला? तर आता जमीनच पाहिजे म्हणे नाव.
नाही, बेंटेक्स घालायचं नाही, रट्टे काय ते काम होईल.
हा मग.
या काय.
पण आता लग्न मध्ये सोनं घेणं गरीबाच्या बी शक्य नाही.
नाही नाही, त्याच्या नादीत लागायचं नाही ते कुठे.
हा, त्याच्या नादी लागायला पुरतच नाही ना आता. तरी पण केलं ना त्यांनी, मोठी हे केलं, गंटल केलंय.
करतो तो काबड कष्ट करतो तो, सोपा आहे का? का gangaram चं का लय कष्ट आहे. हं?
हा जाऊ दे म्हणा, लोकाला कुठं मागते ते आपल्यालाच मागते, म्हणून आपण हट्ट पुरवतोय.
हो नाही बाबा, त्या बाईचा हट्ट पुरा होणार नाही तुझ्या त्यांना.
हट्ट पुरवतोय.
लय लय अवघड दिसत ती.
नाही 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 नाही.
हम्म.
हा, त्याच्यात ती सासू पण वेगळी, सासू पण फोनवर तशीच बोलते, मग काय पुरीला द्यायला नको का? हा म्हणजे ते
आता मायलेकीचा विचार होत असन, आता माय शिकवतीच तिकडून, असं बोल तसं बोल. ती पोरगी एवढी हुशार थोडी आहे, तिला कोणी शिकवलं का तेव्हा ती बोलते.
काय करू दादा, मला सुचना झालंय आता.
नाही नाही, आता असं कर,
हा
तो नावावर करून देतो जमीन बर का.
हा आणि काय करू मी?
उद्या उद्या जाऊ आपण तहसीलला, नावावर करून देतो.
हा हा.
तुझे तू काही कर बाबा, ते नाही तर ती ना एका टायमाला माझी चार माणसं आहे मध्ये इज्जत घालायला बसली.
अरे पण दादा तू माझ्या नावावर करतो ठीक आहे, तू माझ्या नावावर राहू दे राहिली तरी, पण तिच्या नावावर का करायची मी म्हणतोय.
हं, राहू दे ना. ते तू पाय, मी तर मी बोलायला गेलो तर ती माझी येईल मांडायला.
हा ते पण खरं आहे.
मग
एक तर बाई तोंडाळी.
हा, आणि हिला तर तेव्हाच झिट्या धरू धरू मारायला बसली ती.
नाही बा, आपण तर तिच्या नादी नाही लागत, आपलं काही घेणं देणं नाही तिचं.
मग
मग बोलते जेवढे तेवढे.
ते जसं माझं लग्न झालंय तसं घराचा फाटाफूट झाला आपल्या आईला. दोन चुली झाल्या एका चुलीची जागेवर.
मग
पाहिलं तिचं नवीन नवरी आलती तेव्हाच पाहिलं होतं तिचा झटका. तुम्ही म्हणे पाया लागते तिच्या, तर ती कशी पाया लागत होती?
हा मग.
हा,
पण वहिनी तसं म्हणाय गेलं ना, तुम्हीच आणलं होतं ना चांगलं स्थळ बघून ही. हा आहे का नाही?
आता मलाच काय माहित होतं, मी काय तिचं पोट फाडून पाहिलं होतं?
आता येणं आणलं, पण आता ते तिला काय माहिती.
हा, गण लोकांनी चांगलं सांगितलंय, बाई पोरगी लय चांगली आहे, घरचे लोक लय चांगले आहेत.
हा
कोणी तोंड पाहते, पोट थोडी पाहते फाडून.
मग हिच्या काय काय नाही मनात पोटात.
आता मलाही वाटत होतं ना चांगली दिसती, चांगली आहे.
हा
आता काय करू?
काय करू नका तुम्ही तुमचं.
नाही नाही, काहीच करू नको.
हा.
तुझ्या नावावर उद्या करून देतो. तू आणि ती पाय बाबा काय आहे काय नाही.
पण तिला म्हणा आमच्या वावरावर लोन घेले.
हा.
तिला म्हणा ते लोन फिटूपर्यंत तोंड बंद कर.
हा, ते तर आहे.
हा, आता सध्या वटवट करू नको. ते लोन फिटन तेव्हा ते
नाही नाही, जाऊ दे मोरदी, ए याच्या नावावर करून देतो ते लोनचं मी पाहतो.
दादा मरू दे ते लोन बी नाही ना, ते फेडू आपण आपलं कसं फेडायचं तसं आपलं आपल्याला फेडता येतं.
हा. नाही. हा.
हा, एवढं काय आहे नावाचं.
हा, नाव आता असं का?
उद्याच मरू दे, तू म्हणतोय ना उद्या जाऊन नाव करून देतो.
हा.
काय नको, हाय तुझ्या नावावर आहे ना ते तशीच राहू दे.
अरे बाबा, तुझ्या नावावर नाही केलं तर ती तुला बाई भाकर नाही द्यायची बुवा घरात.
ती नाही देऊ दे, मी बघीन ती नाही दिली तर नाही दिली,
ते
असं कसं बघीन?
बघीन, नाही तर तिला देईन मी घरातनं बाहेर काढून. मग तिच्या आईला तिचं सगळं ऐकत बसू का मग?
मग आता काय करावा?
किती दिवस ऐकायचं सगळं? हट्ट जर तिचा पुरा करायचा म्हणलं उद्या म्हणाल अख्खं घरदार सगळं माझ्या नावावर लिहून दे, मग ते घरदार लिहून देऊन मी जाऊ का कुठं?
नाही नाही.
संन्यास घेऊन राहू का मी कुठं?
हाय बी ती बाई तशी. नाही, हाय बी ती तशी तशी करायचं होती, हाय बी ती.
हा, नाही नाही, मी नाही ना, नाव नको माझ्या आणि काय नको.
ती
हाय तुझ्या नाव ना तेच राहू दे, आपलं काय नाही. आता मला सांग बरं, जोपर्यंत आपले दादा होते तोपर्यंत आपण वाटणी केली का?
बर. नाही नाही.
दादा नंतर तू ऑटोमॅटिक सातबारा तुझ्याच नावावर आला ना.
ए.
या बघा, त्याच्या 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 नावावर करून द्या जेवढं असेल तेवढं.
हा,
आमच्या
हो
चालतं.
मस्तकाचा ताप नको.
वहिनी.
ए चालतं, आता आहे ना टाइमच नको लावायला, तुझ्या नावावर
हा हा.
नाही नाही वहिनी, तुम्ही ऐका हो, तुम्ही तुम्ही मला परक्यात वागवायला लागला का आता?
करून
परक्या गत वागवायची कारण हे आहे, तुमची बायको, आम्ही काही तुम्हाला परक केलेलं नाही.
ए. ती पाय नाही तर तुझी लय भांडेल, कडकडा भांडेल.
हम्म.
ते भांडायचे आहे ना ते भांडू द्या, तुम्ही नका टेन्शन घेऊ, तुम्ही व्यवस्थित राहा. काय
जाऊ दे, आता मी का नाही जातो मळ्यातच आराम करतो, थोड्या वेळाने येतो मग पाहू आपण उद्या जाऊन ते तो तहसीलला देतो तुला करून. जाऊ दे मला नको.
ती मरू दे, राहू दे, मी मी जातो, तुम्ही बसा निवांत आता.
नको. हा.
वहिनी जेवण वगैरे करा, दादाला जेवायला घाला.
हा.
नाही जेवलो
हा
जे आता जेवायलाच आले होते मी, तर ते म्हणे मला
ती. आराम करायचा आहे म्हणून तिला म्हणलं.
हा का? ते मला आहे ना ते सोयाबीन काढून घ्यायचं आहे, मग मी जातो सोयाबीन काढायला.
हा हा, घे काढून.
हा माणसं सांगितलेत, माणसं येतील आता.
हा हा. अरे ती आताच गेली घरावरून, काहीतरी गमीला आपटीत आपटीतच गेली इडून.
नाही, तिचा तणखाच आहे, ती तणख्यावारीच बाई आहे ती.
हा, जाऊ दे, मरू दे तिकडे गेले तर.
वा यायचे म्हणलाय
मग तिच्या आहे ना भेजात कोणीतरी भरून दिलेलं आहे ते.
कोण?
बरू दे, कोणी भरलं असेल ना एवढा नाही विचार करायचा.
हा, तशी नव्हती ती, आणली होती तर एवढी बी नव्हती ती, आपल्याला जीव लावायची ती, एवढं एवढं नव्हती करत. पण आता आहे ना जे गाव माडा करून राहिली ना ती, आता काय करती, बाहेर जाती फिरती चार चार.
नाही, पण ते आता आताच लय आडगेगत वागायला लागले.
बरं असं कर, जाऊन पाय काय म्हणते काय नाही.
हा
मला आज लईच राग राग दिसली ती.
हा,
नाही बघतो मी,
हा.
बाबाई बाबाई तुमची.
आणि तुम्ही नका टेन्शन घेऊ, किती रागात असली तर असू द्या.
नाही नाही, अरे बाबा टेन्शन येतं आम्हाला.
राग काय आहे तवा 4 दिवसाचा राग आहे, मरू द्या तिकडे, एवढं नाही मी पण विचार करत.
नाही नाही.
मला माझ्या आपल्या शेताची कामं पडल्यात, मी जातो शेतात.
हा हा, तिला भेटून जाय पण.
द्यायचं का नावावर करून?
मग त्या नावावर करून द्यायचे, कुठे कटकटी करीत बसती ती बाई लय बेकार आहे.
तुम्ही तिला घाबरतात.
घाबरते म्हणजे काय, बाई माणसं जाते काय ती आळ घेईल माणसावर का काय करेल त्याचा पत्ता नाही तिचा.
मग हे काम करा, त्यांचं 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 वाटायचं त्यांना देऊन टाका.
हा.
आणि आपण आपलं राहायचं त्याच्यानंतर बाबा तुझा तू, तुझी बायको आणि तुझं वावर आणि तू तिकडं काय करा, विका फुका काही करा.
हा मग काय करणार आहे आपण? या कोंबड्या पाय या आयला इकडे इकडे तिकडे.
आता याला बांधलंय तरी त्या सुटून बाहेर येऊच राहिलं.
जाऊ दे जाऊ दे, त्यांना खायलाच काय नाही.
बाई आता हा बाबा बोलला का नाही? हा आता पाहू, बोलला असन तर चांगले. मी काही करीन पण हिस्सा वाटा घेतल्याशिवाय सोडणार नाही. हा माझ्या नावावर जमीन करून द्यायची, मग काय मी काय फुकट लग्न केलं काय? काय हो, आले का?
इकडं हा.
बसा ना.
इकडं का उन्हात बसली?
मी काय म्हणते, काय झालं, बोलले का तुम्ही तुमच्या भावा संग भावजाई संग?
हा. नाही बोललो बरं का मी.
हा हा म्हणले ना?
हं?
हा म्हटले ना?
ते मग हा म्हणतात, पण माझ्या बुद्धीला पटत नाही ना.
हा. तुमच्या बुद्धीला काहून पटत नाही?
नाही.
का?
काय बरं म्हणे?
अहो नुसती माझ्या नावावर जमीन तुमच्या नावावर असली काय, माझ्या नावावर असली काय आणि त्यांच्या नावावर असली काय? हा
हा मग राहू दे ना दादाच्या नावावर, तुला काय टेन्शन आहे?
पण मला माझ्या नावावर पाहिजे. मी काय नुसती थापूनच घालू का घरामध्ये?
नाही पण मी काय म्हणतोय, एक घर आहे, आहे का नाही?
काय? हम्म हं.
मग एका घरात कशाला वाटण्या करायचं बा?
वाटण्या म्हणजे मला अडीच एकर मानावर करून द्या तुम्ही, बाकीचं मला नका सांगू.
नाही 2.5 एकर नाव करून द्या, काय नाही.
तेवढीच आहे, उरेल सुरेल अडीच एकरच आहे. तुमच्या भावाने आधीची अडीच एकर विकून टाकली. हा
नाही बाबा, नाव नाही करत तुझ्या.
नावावर नाही करीत का म्हणून असं तुम्हाला माझ्यावर भरोसा नाही का?
नाही. नाही भरोसा आहे तुझ्यावर, तुझ्यावर भरोसा नाही तर कोणावर भरोसा ठेवणार आहे मी?
मग प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला?
हा पण राहू दे ना दादाच्या नावावर, माझी इच्छा आहे बाबा त्याच्या नावावर राहू दे म्हणून.
लयच दादाच्या वंजुळीत पाणी पिऊ राहिला आता.
हे दादा वहिनी ते काय मला सोडून कुठे जातात का? आणि ते मला विचारल्याशिवाय काय करतात का?
मी त्या संग फक्त प्रॉपर्टी पाहून लग्न केलं होतं, त्याच्यात काहीच नाही ठेवलं.
काय म्हणले?
काही नाही काही नाही.
हा
आता आणि याचा गोडीतच घात करावा लागून. बरं मी काय म्हणते, तुम्ही ना चला आता पुढं, मी येते मागून.
हा हा
तुम्हाला जेवण करायचं असेल, पाणी प्यायचं असेल,
नाही ताण तर लय लागली, घसा कोरडा पडलाय.
चला मग घरी फ्रीज मधून बाटली काढून देते आता.
हा का?
हा मग तुम्ही देणारच नाही ना मानावर करून? शेवटचं विचारते.
नाही अगे काय ऐक ना, मी काय म्हणतो, राहू दे ना दादाच्या नावावर.
बरं बरं.
हा हे बघ कसं आहे, त्याच्या नावावर नजर काढली आपण जमीन, त्याच्या मनाला वाईट वाटेल.
हम्म.
किती केलं तरी ते बापासारखा आहे माझ्या.
बरोबर आहे.
हा मग त्याच्या जीवाला किती बेकार वाटेल मग.
हा. हम्म.
मग त्याच्यापेक्षा आहे ना जाऊ दे, काय राहिले दादाचं वय तेव्हा, 4 दिवसाचा बिचारा ते.
चला मग आपण जाऊ घरी.
हा
मला आहे ना ताण लागली आणि भूकही लागली.
हा. मग एक काम कर ना, तुझ्या घरी जेवण कर.
काय? तुम्हाला पाणी नाही प्यायचं का?
नाही, मला पाणी प्यायचं आहे, पण ते आपल्या शेतात जाऊन यायचं होतं ना.
नाही, आधी पाणी प्या आणि मग जा शेतात.
हा, असं करू का?
हा.
ते माणसं आले असतील ना रे ते सोयाबीन काढायला.
काय नाही, येईल माणसं ते कधी दिसत आहे.
हा, नाही अजून आले नाही का?
हा.
मग घरी जायचं का?
हा चला.
चल, तुझी इच्छा, घरी जाऊ तर घरी जाऊ.
अयो उठ नाही व्हायना, बस नाही व्हायना बाई, गुडघाले दुखू राहिला बाई.
काय ग, काय झालं? मग दवाखान्यात जाऊ आपण.
हा जाऊ ना, चला तुम्ही आता.
मग चल घरी, पाणी बिणी पे, तू जेव आणि आपण दवाखान्यात जाऊ.
आता दवाखाना मला नाही, दवाखान्यात तूच पोस्टमॉर्टम करायला नेते पाय.
काय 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 म्हणले, काय करायचंय?
काय नाही, चला. अहो काय नाही, मा ना गुडघा दुखू राहिला, ते सर्जरी करून पाहू काहीतरी.
हा हा, असं आहे का?
हा.
सर्जरी करायची का? हा, बर बर बर, चल.
बाई हे बाबा तर काय तयारच व्हायना मानावर इस्टेट करायला. बरं झालं मी आधीच सावध होते. मस्त हा स्टॅम्प करून आणलाय. आता याची सही हा काय असं देणार नाही. आणि माझ्याकडे आहे ना मस्त पुडी पण आहे, एवढी चारून देते, पाण्यामध्ये कालूनच देते, इथंच वर तांगड्या करून पडन तो. आणि मग त्याचा अंगठा घेते. हा पाहतेच आता. का हो?
हा.
काय करू राहिले?
हा, काय नाही.
अय्यो बाबा बाबा, लयच गुडघा पण पण करू राहिला बाई. काही म्हणा तुम्ही.
I, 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 हा का?
पेले का पाणी?
नाही ना, कुठं ते फ्रीजचा दरवाजा उघडा ना.
मी काय म्हणते, या इकडं पाण्याची बाटली आहे, तेवढीच राहिली आता.
हा.
बिसलेरी आणावं लागन दुसऱ्या. ते पाण्याची गाडी हिंडती ना, ते भरून घ्यावं लागन हंडा आता.
हा. हा का?
हा आणा बरं तेवढी बाटली इकडं माकडं द्या बरं.
ही का बाटली?
हा तीच ती.
हा, धर, तू पण.
हा का हो?
हा.
ते घरामध्ये ते लेकरायचे असे खेळणे तुम्ही असे ठेवले, तो गोडा तिकडे उचलून ठेवा बरं. उठा लवकर.
खायला तेवढं पण तुला उचललं ना का?
मा गुडघा दुखू राहिला.
हा, तुझा गुडघा आहे ते बरं आहे, मी दिवसभर मरतोय पण माझ्याच मागं ताप आहे.
हा आता मा गुडघा दुखनच ना. हा आता पे म्हणा तू पाणी. आले का? एवढा टाइम का?
हा, ते उचलून ठेवलं ना. त्या पोरांच्या तीन तीन गाड्या तशाच. I, I, I.
तुमच्याच पुतण्या पातण्याची आई मा थोडी, मला कुठे लेकरून बाळ आहे अजून.
हा, असू दे.
हा दारा मी पेले पाणी डोसा.
त्याला काय होतं, पुतणे पण पोरगाच आहे आपलं. पिली का तू पाणी?
हा पेले, ताण लागली होती, मरणाची कोरड पडली होती.
मला तर लय कोरड पडली खरी.
प्या मग.
हा, काय ग, पाणी पण गार नाही.
फ्रीज आता जळालं ते तुम्हाला आणता नाही आलं का नीट करून?
जाऊ दे, उद्या आहे ना दुसरं फ्रीज आणतोय मी.
हा
हा.
पैसे आहे का फ्रीज आणायला?
आणीन मी, दादाकडून घेईन पैसे मी.
हा चालतंय.
हम्म.
घ्या ना पिऊन तेवढं बी.
हा पियत थांब ना.
आता पाय कशी गुंगी येते तुला, कसा मरून पडतो इडच. चांगलं लागलं का? आता गेला असं कशा खाली का दम लागू राहिला काय? दम नाही, आता चांगलं चक्र येते तुला. काय होऊ राहिलं?
काजल, डोळ्यापुढं का अंधार यायला लागली माझ्या?
हा, उन्हातून आले गचकन पाणी पिले म्हणून.
हा का?
हा, ऊन सैन नाही होत ना तुम्हाला.
हे डोकं पण दुखायला लागलं
लगेच. औषध थोडं जास्त पडलं वाटतं. जाऊ दे मरू दे.
डोकं लय दुखतं का?
तुझ्यासाठी चांगलं आहे. काय झालं?
चक्कर लय यायला लागले.
थोडेसे पडून घ्या इकडं.
I I.
हाय का गेले? हो भैया गेला वाटत. आता अर्ज. मी gangaram घालपांडे, मी काजल माझी बायको हिच्या नावावर जमीन करत आहे. त्याचा हात याच हाताचा घेते ना.